पंतप्रधान मोदी आणि ट्रम्प यांच्या चर्चेच्या केंद्रस्थानी आणखी एक मुद्दा होता तो कच्चे तेल आणि गॅसचा. रशिया युक्रेन युद्धानंतर जगाचे संबंध या एका मुद्द्यामुळे बदलत गेले. भारतानं रशियाकडून मोठ्या प्रमाणात तेल आणि गॅसची आयात करून एक प्रकारे युक्रेन विरोधात रशियाला मदत केली असा आरोप युरोपियन देश करत आले आणि त्याच पार्श्वभूमीवर ट्रम्प यांनी आता भारताला अमेरिकेचा ग्राहक बनवण्याचा प्रयत्न केल्याचं दिसतंय. त्यात किती यश येईल हे आगामी काळात स्पष्ट होईल, मात्र पुढच्या काही काळात अमेरिका भारत संबंधात हाच प्रमुख मुद्दा राहील असंही दिसतंय. पाहूया एक Global Report.
We missed you. We missed you a lot.
पंतप्रधान मोदी आणि ट्रम्प यांची जशी ही गळाभेट झाली तशी मोदींची खूप आठवण आल्याचं सांगायला ट्रम्प विसरले नाहीत. ट्रम्प दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर दोन्ही नेत्यांची ही पहिलीच भेट. या भेटीत अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली, पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो पेट्रोल आणि गॅसचा. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कच्चं तेल आणि गॅस भारत अमेरिकेकडनं आयात करेल असं आश्वासन दिल्याचं पत्रकार परिषदेत सांगितलं.
Today, the U S, uh, trade deficit with India is almost a hundred billion dollars. And Prime Minister Modi and I have agreed that we'll begin negotiations to address the long-running disparities that should have been taken care of over the last four years, but they didn't do that. In the U S India trading relationship, with the goal of, uh, a signing an agreement. And we want, uh, really, we want a certain level playing field, which we really think we're entitled to. And, and, and he does also, in fairness. So we're gonna work on that very hard, and we can make up the difference very easily with the deficit, with the sale of oil and gas, L N G, of which we have more than anybody in the world.
Modi आणि ट्रम्प यांच्यात कच्च्या तेलाची आणि गॅसची आयात करण्यावर सहमती झाली असली तरी हे भारतासाठी वाटतं तेवढं सोपं नाही, कारण अमेरिकेकडून कच्चं तेल आयात करण्यात दोन प्रमुख अडथळे आहेत. पहिलं, भारत आणि अमेरिकेतील भौगोलिक अंतर, म्हणजेच अमेरिकेकडनं तेल आयात करणं जास्त खर्चिक आहे. दुसरं, डॉलरच्या तुलनेत रुपया कमजोर, म्हणजेच डॉलरच्या तुलनेत रुपया नीचांकी पातळीवर आहे. ट्रम्प हे सत्तेवर आल्यापासून तर रुपयाची घसरण कायम आहे, त्यामुळे कच्च्या तेलासाठी भारताला जास्त किंमत मोजावी लागेल.
की बायडन यांच्या काळामध्ये भारताने अमेरिकेकडनं जे तेल किंवा नैसर्गिक गॅस आपण घेत होतो ते पूर्णपणे थांबवलेलं होतं. डोनाल्ड ट्रम्प यांचा आग्रह असा आहे की हे नैसर्गिक गॅस असेल किंवा तेल असेल हे भारताने अमेरिकेकडनं पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणावर विकत घ्यायला सुरुवात करावी, जेणेकरून भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये जी व्यापार तूट आहे, व्यापारामधली व्यापार साधारणतः दीडशे अब्जाचा आहे, मात्र त्याच्यामध्ये व्यापार तूट ही साधारणतः पंचवीस अब्जाची आहे, ती कमी होणं गरजेचं आहे. त्यासाठी भारताने अमेरिकन तेल आणि नैसर्गिक गॅस घेतला पाहिजे.
भारत अमेरिका आणि चीन नंतर तिसरा मोठा देश आहे जो कच्च्या तेलावर सर्वाधिक पैसे खर्च करतो. जवळपास ऐंशी टक्के तेल तो दुसऱ्या देशांकडनं आयात करतो. त्यासाठी वर्षाला तो एकशे बत्तीस अरब डॉलर म्हणजेच अकरा लाख कोटी रुपये एवढी रक्कम मोजतो. एवढ्या मोठ्या ग्राहकावरती ट्रम्प यांची नजर गेली नाही तरच नवल. म्हणूनच ट्रम्प यांनी मोदींना तेल आणि गॅस अमेरिकेकडनं विकत घेण्याचा आग्रह धरलाय.
भारत अमेरिकेकडनं शस्त्रास्त्र, डिफेन्स जसं जेट फायटर असेल, प्रेडेटर ड्रोन असेल, ह्या यांचं उत्पादन पण भारतामध्ये होणार आहे, त्याचं तंत्रज्ञान पण हस्तांतरित होतं, पण भारत अमेरिकेकडनं ते विकत घेऊ शकतो. तसंच पद्धतीने जो अमेरिका आता भारताचा बाराव्या क्रमांकाचा तेल पुरवठादार आहे, तो काही येत्या पुढच्या काळामध्ये त्याचं स्थान बदलून तो पहिल्या टॉप टेन मध्ये येऊ शकतो, पण आपण त्यांच्याकडे तेल आयात करू. या गोष्टी ह्या गोष्टी याच्यामध्ये प्रामुख्याने ठरलेल्या होत्या आणि अशा प्रशांत क्षेत्राविषयीची जी स्ट्रॅटेजी आहे ती देखील प्रामुख्याने दोन्ही नेत्यांमध्ये चर्चेला आलेली होती.
भारत ज्या टॉपच्या पाच देशांकडनं तेल आणि गॅस आयात करतो त्यात सध्या तळाला अमेरिका आहे. सर्वाधिक म्हणजेच पंचेचाळीस बिलियन डॉलरचं तेल भारत एकट्या रशियाकडनं आयात करतो. त्यानंतर इराककडनं अठ्ठावीस बिलियन डॉलरचं, सौदी अरेबियाकडनं तेवीस बिलियन डॉलरचं, युएईकडून आठ बिलियन डॉलरचं आणि त्यानंतर अमेरिकेकडून सहा बिलियन डॉलरचं तेल आयात करतो. याचाच अर्थ असा की अमेरिकेचा विरोधक नंबर एक असलेला रशिया भारताचा विक्रेता नंबर वन आहे. भारत रशियाची ही तेलातली मजबूत युती तोडण्याचा प्रयत्नच ट्रम्प यांच्या अजेंड्यावर दिसतोय.
Uh, you know, uh, just imagine for the moment, had we not bought, bought oil from Russia, I think oil, the global oil prices would have gone higher, because we would have gone into the same market to the same suppliers mm. that Europe would have done. And frankly, as we discovered, Europe would have outpriced us. Uh, we saw that in the L N G markets, where actually many supplies which were traditionally coming into Asia got diverted to Europe. Mm. And in fact, uh, at least India was a uh, big enough country uh, to, to command some respect in the markets. Mm. But uh, there were much smaller countries who wouldn't even get responses to their tender inquiries because the L N G suppliers were no longer interested in dealing with them. They had bigger fish to fry. So we've actually softened the oil markets uh, and the gas markets through uh, our uh, purchase policies. We have, as a consequence, actually managed global inflation. So frankly, uh, people should be saying thank you.
You've been doing a service.
Bharat हा रशियाचा पारंपरिक दोस्त आहे. युक्रेन युद्धाच्या पार्श्वभूमीवर रशियानं कमी दरात भारताला कच्चं तेल उपलब्ध करून दिलंय. त्यावर युरोपियन आणि अमेरिकेनंही अनेक वेळेस आक्षेप घेतलाय. रशियाकडनं तेल खरेदी करून भारत पुतीनचं युक्रेन युद्धच फंड करत असल्याची तक्रार अनेक वेळेस ऐकायला मिळते.
त्याला सडेतोड उत्तर भारत देत आलाय. भारत प्रामुख्यानं आखाती देश आणि रशियाकडनं तेलाची आयात करतो. त्यात आता अमेरिकेचाही समावेश झाला तर ग्राहक म्हणून भारतासमोर आणखी एक मजबूत पर्याय समोर असेल. फक्त ट्रम्प त्यासाठी किती लवचिक धोरण अवलंबतात हे महत्वाचं आहे. कारण एकीकडे टॅरिफच्या धमक्यांनी आधी शेअर बाजार आणि रुपया बेजार आहे, त्यात तेलही महागडं मिळणार असेल तर भारताला धोरणात्मक निर्णय घेणं वाटतं तेवढं सोपं नाही. Bureau report, N D T V Marathi.